तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भविष्यवाणी केलेली आहे. अजित पवार यांनी म्हटलेलं आहे की महाराष्ट्रात एकाच पक्षाची सत्ता येणं अशक्य असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलेलं आहे.
इतर राज्याची परिस्थिती वेगळी आहे, महाराष्ट्राची पूर्णपणे परिस्थिती वेगळी आहे. परंतु कार्यकर्त्यांना मॉरल वाढवण्याच्या करता की बाबा पुढं आपल्याला करायचं आहे असं असं ते सांग म्हणजे त्या हेतूने सांगितलं असेल, मला माहिती नाही. परंतु त्यांना त्यांचा पक्ष सिंगल लार्जेस्ट पार्टी करण्याचा आणि पूर्णपणे बहुमत आणायचा बहुमतात आणायचा अधिकार आहे.
अजित पवार यांनी भविष्यवाणी केलेली आहे. एकाच पक्षाची महाराष्ट्रात सत्ता येणं अशक्य असल्याचं अजित पवार म्हणालेले आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी कानमंत्र दिल्यानंतर, भाजपा पदाधिकाऱ्यांना कानमंत्र दिल्यानंतर अजित पवार यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.